तेवढा हा जबाबदार आहे. त्या मुलाला गाडी देऊन त्यांनी जी हत्या घडवलेली आहेत आणि ज्या निष्पाप दोन मुलं ह्या जगातनं गेलेले आहेत, त्यांच्या कुटुंबांना आयुष्यभर जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत दुःख भोगायला लागेल. तसंच ह्याच्याबरोबर जे दारू प्यायला होते त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. ते पण दारू पिल्यानंतर जर ऑटोनी गेले असतील तर ठीक आहे, आणि स्वतःची गाडी जर चालवत गेले असतील तर ड्रंक अँड ड्राईव्हची केस गुन्हा त्यांची दाखल झाला पाहिजे. या दोन पबचे लायसन्स कॅन्सल झाले पाहिजे. पबमध्ये निर्बंध आणले पाहिजे. स्ट्रिक्टली आयडेंटिटी कार्ड चेक केले गेले पाहिजेत. वयोमर्यादा जी घाल घालून घेतलेली आहे त्याचा नियम काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. अन्यथा वंदे मातरम संघटनेने आज एक ट्रायल दिलाय, खूप मोठं आंदोलन.
शाई पडली का आरोपीच्या अंगावर?
शाई पडली अंग आरोपीच्या अंगावर पडली शाई आणि त्याचं तोंड काळं करण्याचा प्रयत्न आम्ही जो केला तो सक्सेस झालाय. आणि शिवरायांच्या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही सहन करणार नाही आणि सहन करून देणार नाही. भारत माता की वंदे
जय मातरम. अरे इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
पुणेकर नागरिक सुज्जन आहेत. पुणेकर नागरिकांना पुणेकर नागरिकांना सगळं माहिती आहे. पुण्याची संस्कृती ही विद्येचं माहेरघर आहे. अशा विद्येच्या माहेरघरामध्ये पब संस्कृती, चरस संस्कृती, ड्रग संस्कृती हे चालू देणार नाही. पुण्याच्या नागरिकांनी जो आवाज उठवलाय आणि पुणेकर अजून पुढे येतील या विरोधात, आणि हे रान अख्खं महाराष्ट्रात पेटवल्याशिवाय पुणेकर शांत बसणार नाहीयेत. तर सगळ्यांनी याची दखल घेऊन आरोपी अल्पवयीन मुलाला पण आणि त्याच्या वडिलांना पण कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. न्यायालयावरती आमचा विश्वास आहे, पण न्यायालयाने पुणेकरांची, सर्वसामान्य लोकांची दखल घेऊन याच्यामध्ये व्यवस्थित खटला चालू व्हावा.
आता याच्यात तुझ्यावर गुन्हाही दाखल होऊ शकतो या सगळ्याचे.
हो, गुन्हा दाखल व्हायची पूर्णपणे तयारी आहे आमची, मेंटॅलिटी आहे. अशा गोष्टींसाठी वारंवार गुन्हा दाखल झाला तरी बी अत्तर एक नाही असे शंभर नाही हजारो गुन्हे अंगावर दाखल याला तयार आहे.
मुर्दाबाद मुर्दाबाद. विशाल अग्रवाल मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. विशाल अग्रवाल मुर्दाबाद.
क्या बोलना चाहते हैं?
जिंदाबाद.